आजरा साखर कारखान्याची निवडणूक मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने एकोणीस दोन फरकाने एक हाती जिंकली. पुन्हा एकदा मंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वावर सभासदांनी विश्वास दाखवत भरघोस मतांनी निवडून आणले. पण सर्वात जास्त लीड मिळाले ते उत्तूर मडलगे गटातून आणि या मिळालेल्या लीडमुळे या पॅनेलवर आपली पकड शेवटपर्यंत पकडून ठेवली. आणि उत्तूर भागातील या निवडणूकमधील महत्त्वाचे उमेदवार वसंतराव धुरे यांचा या निवडणूकनंतर सर्वच स्तरातून स्वागत व गौरव केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी वसंतराव धुरे यांच्याशी संवाद साधला व या विजयाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
आजरा साखर कारखान्याचा निवडणूक कालच हाती आलेला आहे व राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत श्री रवळनाथ शेतकरी विकास आघाडीने अ, एक हाती सत्ता ह्या पॅनलवर ह्या कारखान्यावर आणलेली, जिंकून आणलेली आहे. व ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे उत्तूर विभागातील लीड आणि ह्याच पार्श्वभूमीवर उत्तूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वसंतदादा धुरे व नूतन संचालक अ, आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, उत्तूर विभागातून एक बऱ्यापैकी चांगला असा लीड भेटलेला आहे आणि ह्याच्याच अ, बेसवर ही निवडणूक तुम्ही जिंकून आलेले आहे. काय सांगाल या विजयाबद्दल?
प्रथमतः आपल्या विभागाचे आमदार आणि राज्याचे ग्रामविकास पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघातला हा उत्तूर विभाग आहे आणि मग त्यांच्या कार्यपद्धतीनं आमदारकी आणि मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये जी काही विकासाची कामं झाली या सगळ्या ह्याच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना ही उत्तूर जिल्हा परिषद मतदारसंघातली भक्कम आहे आणि त्या जोरावरच कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही या उत्तूर विभागातून जवळपास आठशे मताचं मताधिक्य या पॅनलसाठी देऊ शकलो. आणि खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी ही जी निवडणूक हाती घेत असताना कारखान्याची ढासळलेली जी आर्थिक परिस्थिती आहे ही परिस्थिती सुधारण्याच्या दृष्टीनं भक्कमपणाने हिमालयासारखं पाठीमागे राहायची भूमिका ही जनतेला दिल्यामुळं, सभासदांना दिल्यामुळं सभासदांनी एकतर्फी विश्वास फक्त आणि फक्त मुश्रीफ साहेबांच्यावरच ठेवला आणि मुश्रीफ साहेबांनी मग उभा केलेला दगडसुद्धा या पॅनलमध्ये प्रचंड मताधिक्यानं साहेबांच्या ह्या प्रयत्नामुळं यशस्वी झाला, अशा पद्धतीची माझी भावना आहे.
अ, तसेच सभासदांचे आमच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे आभार मानाल?
तुमच्या माध्यमातून मी सभासदांचे एवढंच आभार मानतो की मुश्रीफ साहेबांनी जे हे पेलायचं ठरवलं त्या मुश्रीफ साहेबांच्या शब्दावर आणि ही जी रवळनाथ विकास आघाडीची जी आघाडी आहे, उभा केलेली जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचं चारित्र्य आणि त्यांनी चालवलेल्या सहकारी संस्था या सगळ्याचा विचार करून तुम्ही जे आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे तो निश्चितपणानं मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं, मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यानं ती जबाबदारी यशस्वीरित्या पार निश्चितपणानं पाडू, त्याबद्दल आपण बिनधास्त असावं अशा पद्धतीची सभासदांना मी भावना भावना व्यक्त करतो.
अ, माझा एक शेवटचा प्रश्न, आता तुमची एक हाती सत्ता आलेली आहे मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण पुढील पाच वर्ष आजरा कारखान्याकडे तुम्ही कशा प्रकारे एक व्हिजन म्हणून पाहतात?
आजरा डोंगराळ भागातला हा अडचणीत आलेला हा जो प्रकल्प आहे बहुजन समाजाच्या मालकीचा, तो अत्यंत अडचणीत आलेला आहे आणि आमच्या ह्या निवडून आलेल्या परिवार रवळनाथ विकास आघाडीतल्या सगळ्या उमेदवारांच्यावरती मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. आमच्यासमोर ते एकच स्वप्न आणि एकच ध्येय राहणार आहे की कर्जातनं लवकरात लवकर हा कारखाना कर्जमुक्त कसा करता येईल, कर्ज कशा पद्धतीनं कमी करून कारखान्याचा काट कारखान्याचा कारभार हा काटकसरीनं आणि पारदर्शक करून एक आदर्श या विभागामध्ये घालून देण्याचा आमचा निश्चितपणानं प्रयत्न राहील.
कारभाराची उत्तम गती, विकासाची दूरदृष्टी म्हणजेच आमचे अण्णा वसंत अण्णा धुरे साहेब. व- व- वसंत अण्णा अण्णा धुरे साहेब साहेब.